यवतमाळ शहरातील कळंब चौक येथे चार जणांनी रेती तस्करीतील पैशांच्या वादातून युवकाची गोळ्या घालून हत्या केली. ही घटना मंगळवारी रात्री पावणे अकरा वाजता घडली. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. शादाब खान रफिक खान, राहणार तायडेनगर, यवतमाळ असे मृताचे नाव आहे. त्याच्यावर अंबिकानगर पातीपुरा येथील चौघांनी गोळीबार केला. यात एक गोळी थेट छातीत लागल्याने शादाबचा मृत्यू झाला. शादाब नेहमीप्रमाणे कळंब चौक येथील कॅन्टीनवर चहा घेत असताना मनीष शेंद्रे, राहणार अंबिकानगर, हा त्याच्या तीन मित्रांसह आला. शादाब सोबत त्याचा रेतीच्या पैशांवरून वाद झाला. यात आरोपींनी गोळीबार केला. त्यानंतर लगेच घटनास्थळावरून पळ काढला. नागरिकांनी जखमीला शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र तिथे डॉक्टरांनी शादाबला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच कळंब चौक येथे मोठा जमाव जमला. घटनास्थळ परिसरात आरोपीची असलेली दुचाकी जाळण्यात आली. तणाव वाढत असल्याने खुद्द पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी संशयित आरोपीच्या घराची झडती घेतली. त्या परिसरात बंदोबस्त लावला आहे. वृत्त मिळेपर्यंत यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची कारवाई सुरू होती.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.